आदिशक्त्यामय तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. प्रथम सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधील hatkanangale जो तालुका आहे त्या तालुक्यामधील छोटासा धबधबा पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर चला या धबधब्याचं आज आपण दर्शन घेणार आहोत. तर hatkanangale तालुक्यामधील जे बिरदेवाडी जे गाव लागतं येथे असलेले पाझर तलाव जे आहे त्या तलावातील पाण्यामुळे तयार झालेला हा धबधबा, याला बासरी धबधबा असेही नामकरण देण्यात आलेलं आहे. आणि आजूबाजूचा सुंदर असा परिसर, हिरवाईने नटलेला हिरवेगार असे डोंगररांगा आणि या ठिकाणी भरपूर पर्यटक या ठिकाणी भेट भेट देत असतात. तर ICHALKARANJI पासून सर्वसाधारण 11 किलोमीटर इतकं अंतर आहे. ICHALKARANJI ते hatkanangale, हातकणंगलेपासून आपण आळते आणि आळतेचं रेणुका आईचं देवीचं जे मंदिर आहे तिथून थोडंसं अंतर पुढे गेल्यानंतर नरंद्याची जी खिंड लागते त्या खिंडीतून डाव्या साईडला आपल्याला बिरदेवाडी या ठिकाणी पाझर तलाव जे लागतं त्या तलावापासून तयार झालेला सुंदर असा धबधबा म्हणजेच माफ करा मित्रांनो, बासरी धबधबा असं नामकरण देण्यात आलेलं आहे. आणि आळते बिरदेवाडी नजीक असलेला हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची भरपूर गेले 2 ते 3 वर्षामध्ये भरपूर या ठिकाणी गर्दी होत आहे. आणि श्री क्षेत्र रामलिंग त्याच पद्धतीने धुळोबा या डोंगरातून वाहत आलेल्या पाण्याचा विसर्ग जो आहे या विसर्गापासून हा धबधबा तयार होतो आणि तिथूनच हा ओव्हरफ्लो होऊन पाणी विसर्ग होत असताना हा धबधबा तयार होतो. तर सुंदर असा आपल्या जवळच नजीक असणारा हा सुंदर असा धबधबा आपल्या परिवारासहित या ठिकाणी नक्कीच भेट द्या. या भागामध्ये आपल्याला आळतेमधलं रेणुका देवीचं जे मंदिर आहे याचंही दर्शन घेता येतं. तिथूनच जो बिरदेवाडीचा फाटा लागतो त्या फाट्यापासून आतल्या भागामध्ये हा सुंदर असा धबधबा, छोटासा धबधबा पाहायला मिळतो. आणि तिथूनच खाली नर्मदेच्या खिंडीमध्ये आपण उतरल्यानंतर त्याही ठिकाणी आपल्याला 12 महिने वाहणारा जो झरा आहे खिंडीमध्ये तो पाण्याचा सुंदर असा झरा आपल्याला पाहायला मिळतो. आणि तेथूनच पुढं आल्यानंतर आपल्याला नागेश्वराचं सुंदर असं मंदिरसुद्धा पाहायला मिळतं. तर अशा भरभरून आणि नैसर्गिक वारसा लाभलेला ऐतिहासिक वस्तू या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ही आमची कन्या मनस्वी, तर तिची खूप इच्छा होती की पाण्यात खेळण्यासाठी किंवा जाण्या म्हणजे असा छोटासा धबधबा पाहण्यासाठी आम्हाला न्या, म्हणून मी तिला आपल्या जवळच असणारा हा छोटासा धबधबा पाहण्यासाठी आमच्या फॅमिलीसहित आलो होतो. तर सुंदर आणि निखळ असं पाणी आणि आजूबाजूचा सुंदर असा हिरवाईने नटलेला सुंदर असं हिरवागार परिसर. हे आमची कन्या मनस्वी पाण्यामध्ये खेळत असताना, आनंद घेत असताना आणि या ठिकाणी भरपूर भरपूर पर्यटक या भागामध्ये भेट देत असतात. आणि हा तलाव पूर्ण भरल्यानंतर इतक्या जबरदस्त पद्धतीने हा धबधबा वाहत असतो की आपण कल्पना करू शकत नाही. तर जो बिरदेवाडीतला जो पाझर तलाव आहे, या पाझर तलावापासून तयार झालेला हा सुंदर असा धबधबा, आळते बिरदेवाडी नजीक असलेला हा धबधबा पाहण्यासाठी भरपूर पर्यटक या भागामध्ये येत असतात. फक्त आपल्याकडून कोणत्या पद्धतीची हानी होऊ नये किंवा मस्ती करून या पवित्र अशा पर्यटन स्थळास हानी करू नये अशी विनंती. तर काळजी घेऊनच या ठिकाणी पाण्यामुळे शेवाळे असल्यामुळे पाय घसरण्याची शक्यता दाट असते. कोणत्याही पद्धतीचा आगाऊपणा करू नका, जेणेकरून आपल्या जीविताला हानी होईल. तर सदर तलावातून जो विसर्ग होतो त्या विसर्गातूनच हा धबधबा छोटासा तयार झालेला आहे. तर चला पुन्हा आपण नवीन माहितीसह भेटणार आहोत. हे आमची कन्या मनस्वीसोबत आणि आमच्या मिसेस श्वेता यांच्यासोबत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.